मंडळी, काल महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून सर्वात मोठी बातमी समोर आली आणि राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आलाय. भाजपकडून लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. या यादीत भाजपकडून महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली असून आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून सुद्धा आता हालचाली सुरू झालेल्या बघायला मिळत आहेत. एकूणच महायुतीच्या विरोधात नेमक्या कोणत्या उमेदवारांना उभं करण्याचा महाविकास आघाडीचा प्लॅन आहे? आता या 20 उमेदवारांवर महाविकास आघाडीने नेमकं कोणतं औषध शोधलंय, सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सगळ्यात पहिले उमेदवार आहेत केसी पाडवी. मंडळी, भाजपच्या हिना गावित या सध्या नंदुरबारच्या खासदार आहेत. विशेष म्हणजे यावेळेस त्यांना इथूनच तिकीट मिळालंय. त्यांनी 2014 आणि 2019 अशा सलग 2 टर्म काँग्रेसला मात दिलेली आहे. पण 2019ला मात्र काँग्रेसच्या केसी पाडवी यांनी त्यांना जबरदस्त टक्कर दिली होती, पण तरीही त्यांचा पराभव झाला होता. मागच्या 2 टर्म तिथं भाजप जिंकलं असलं तरीही 1952 पासून 2009 सालापर्यंत काँग्रेसनं नंदुरबार लोकसभेवर एक हाती वर्चस्व राखलेलं होतं. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे 2 आमदार सुद्धा आहेत. बाकी राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची नंदुरबारमध्ये फार ताकद दिसत नाही, त्यामुळे नंदुरबारची जागा काँग्रेस लढवणार असून केसी पाडवी हेच यंदा भाजपच्या हिना गावित यांच्याशी दोन हात करतील अशा चर्चा आहेत. त्याचं कारण म्हणजे केसी पाडवी यांनी या 5 वर्षात आपला जनसंपर्क वाढवलाय आणि हिना गावित यांच्या विरोधात बरेच मुद्दे घेऊन ते तयारीला लागले आहेत. यानंतर नंबर 2 ला आहेत धुळ्याचे श्यामकांत सनेर. म्हणजे सध्या धुळ्यात भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे हेच विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे त्यांनाच इथून भाजपनं तिकीट जाहीर केलंय. आता तसं तर 2009 पासून 2019 पर्यंत भाजपनं धुळ्याचा गड राखलाय, पण तरीही धुळे लोकसभा मतदारसंघात सुभाष भामरे यांच्या विरोधात काँग्रेसला चांगला जनाधार असल्यानं ती जागा काँग्रेस लढवणार असल्याचं निश्चित आहे. सध्या तिथं काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा आमदार कुणाल पाटील यांच्या नावाची चर्चा होती. मागं धुळे लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसनं घेतलेल्या आढावा बैठकीत आमदार कुणाल पाटलांसह इतर नावांवर चर्चा झाली होती, पण कुणाल पाटील यांनी उमेदवारीला नकार दिलेला आहे अशी बातमी कानावर आली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या श्यामकांत सनेर यांच्या नावाची चर्चा आहे. दुसरीकडे काँग्रेस ही जागा आयत्यावेळी ठाकरे गटाकडे देखील सरकवू शकतं असं बोललं जात आहे. नंबर 3 ला आहेत जळगावचे संजय सावंत. मंडळी, जळगावमधून सध्या स्मिता वाघ यांना तिकीट जाहीर झालंय, पण मागे जळगावमध्ये ठाकरेंची सभा पार पडली होती, त्यावरून हा मतदारसंघ ठाकरे गट लढवणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. जिल्हा प्रमुख संजय सावंत हे इथून ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून जवळपास फिक्स आहेत असं कळत आहे. नंबर 4 ला आहेत रावेरमधून रोहिणी खडसे. मंडळी, रावेरमध्ये भाजप रक्षा खडसेंचं तिकीट कापून तिथून गिरीश महाजन यांना संधी देईल अशी आतापर्यंत चर्चा होती, पण भाजपनं पुन्हा एकदा रक्षा खडसेंवर विश्वास दाखवलाय. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगावमधील रावेर मतदारसंघ ही जागा लढवणार हे जवळपास फिक्स आहे. आता या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून रक्षा खडसे यांचे सासरे एकनाथ खडसे यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. एकनाथ खडसेंचा अनुभव आणि महाविकास आघाडीची ताकद असं समीकरण इथं साधलं जाण्याची शक्यता आहे. पण आता नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार इथून एकनाथ खडसे यांच्याऐवजी त्यांच्या कन्या रोहिणी खडसे देखील लढू शकतात. यानंतर नंबर 5 ला आहेत अकोल्याचे प्रकाश आंबेडकर. अकोल्यात भाजपने विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्या जागेवर त्यांचे सुपुत्र अनुप यांना तिकीट दिलंय. आजारपणामुळे संजय धोत्रे हे निवडणूक लढवू शकणार नाहीत असं कळतंय, म्हणूनच भाजपनं हा टेक घेतलाय. पण आता त्यांच्या विरुद्ध वंचितचे प्रकाश आंबेडकर हे हत्यार यावेळी महाविकास आघाडी वापरेल असं वाटतंय. अर्थात वंचित स्वबळावर लढतंय की मग मवियातून हे त्या काळात कळेलच, पण वंचित प्लस काँग्रेस राष्ट्रवादी हे गणित इथं बऱ्यापैकी वर्क होईल अशी चिन्ह आहेत. म्हणूनच ही जागा महाविकास आघाडी वंचितला सोडू शकेल. नंबर 6 ला आहेत वर्ध्याचे हर्षवर्धन देशमुख. म्हणजे वर्ध्यात यावेळेस भाजप बाकरी फिरवेल असं वाटलं, पण भाजपनं पुन्हा एकदा ओबीसी मतांच्या आधारावर तडस यांना संधी दिली आहे. दरम्यान आता मतदारसंघात भाजपला टक्कर देऊ शकेल अशी ताकद फक्त काँग्रेसकडेच आहे, पण अंतर्गत पाय खेचाखेचीमुळं तिथं काँग्रेस कमकुवत भासायला लागली आहे असं म्हणतात. त्यामुळे वर्ध्यात जागा वाटपाचा तिढा कायम आहे, पण आता काँग्रेसच वर्ध्यासाठी आग्रही असल्याचं कळत आहे. पण तरीही काँग्रेसकडून माजी मंत्री सुनील केदार हे निवडणूक लढवतील असं बोललं जात असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून हर्षवर्धन देशमुख यांची इथं चाचपणी होते. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस धक्कादायक एंट्री घेऊ शकतं असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढे 7ला आहेत नागपुरातून नाना पटोले. नागपुरात नितीन गडकरी यांचं तिकीट कापलं जाणार अशी यंदा चर्चा होती, पण भाजपनं गडकरींसारख्या मोठ्या नेत्याला न डावलता महाराष्ट्रातल्या पहिल्याच यादीत त्यांना स्थान दिलंय. म्हणजे नागपुरात काँग्रेसची ताकद चांगली आहे, त्यामुळे सध्या गडकरींना टक्कर देण्यासाठी नागपूरची जागा काँग्रेस लढवणार असं ठरत आहे. सध्या तिथं 2 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. मागच्या वेळी इथं नाना पटोले यांना मोठी हार पत्करावी लागल्यामुळे ते नागपुरातून लढण्याचे चान्सेस कमी आहेत असं बोललं जात आहे. अर्थात पटोलेही इथून लढण्याची रिस्क घेणार नाहीत, मग त्यांच्याऐवजी इथं विकास ठाकरे किंवा मग प्रफुल्ल गुडदे हे निवडणूक लढवू शकतात. नंबर 8ला आहेत चंद्रपूरच्या प्रतिभा धानोरकर. मंडळी चंद्रपुरात भाजप मुनगंटीवार यांना संधी देणार अशी जोरदार चर्चा होती. अर्थात मुनगंटीवार हेही निवडणूक लढवण्याबाबत अद्यापही सकारात्मक वाटले नाहीत, पण शेवटी पक्षानं अनुभवी हंसराज अहिर यांना थांबायला सांगून मुनगंटीवार यांना संधी दिली. आता दुसऱ्या बाजूला चंद्रपूर सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण 2004, 2009 आणि 2014 साली भाजपच्या हंसराज अहिर यांनी तिथं भाजपचं कमळ फुलवलं. पण 2019ला पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवंगत नेते सुरेश उर्फ बाळू धानोरकरांनी हंसराज अहिर यांचा पराभव करून काँग्रेसकडे जागा खेचून आणली. पक्षीय बलाबल पाहता तशी मवियाकडून काँग्रेसच चंद्रपूरची जागा लढवणार हे निश्चित आहे. त्यामुळे बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनाच सहानुभूतीच्या मुद्द्यावर सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात उभं केलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. आता इथून काँग्रेसकडून शिवानी वडेट्टीवार यांचंही नाव चर्चेत आहे.
नंबर 9ला आहेत नांदेडचे शिवाजीराव मोघे. आता नांदेडात यावेळी चिखलीकरांचा पत्ता कट होणार असं दिसत होतं, पण पक्षानं पुन्हा एकदा चिखलीकरांना संधी देऊन त्यांच्यावर विश्वास टाकलाय. आता नुकताच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे चिखलीकरांना मोकळं रान मिळालंय. त्यामुळे काँग्रेसकडून आता माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांना संधी मिळणार आहे असं बोललं जात आहे. नांदेडची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेस लढवणार आहे हे जवळपास फिक्स आहे. हा, पण जर वंचित महाविकास आघाडीकडून लढलं तर ही जागा त्यांना दिली जाऊ शकते. त्यानंतर 10 नंबरला आहेत जालन्याचे शिवाजीराव चोथे. आता जालन्यातून विद्यमान खासदार रावसाहेब दानवे यांनाच तिकीट मिळालेलं आहे, कारण गेल्या सलग 5 निवडणुकांमध्ये भाजपच्या रावसाहेब दानवेंचा इथं बोलबाला राहिलेला आहे. त्यांनी युतीकडून लढताना सलग 5 वेळा काँग्रेसचा पराभव केला आहे, पण दानवेंना प्रत्येक वेळी शिवसेनेच्या केडरचा खूप फायदा झालेला आहे. भाजपला शह देण्यासाठी ठाकरे गटानं रावसाहेब दानवे यांना टफ फाईट देणारा नेता म्हणून माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनाच त्यांच्या विरोधात उभं करणार असे सुतोवाच केलेले आहेत. यानंतर 11 नंबरला आहेत दिंडोरीचे भास्कर भगरे. मंडळी, दिंडोरीतून भाजपच्या खासदार भारती पवार यांना उमेदवारी मिळाली आहे. त्या स्वतः इथल्या विद्यमान खासदार आहेत, पण भाजपचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून नेहमीच कडवं आव्हान दिलं गेलंय. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर येथे sharad pawar गटाची बाजू काहीशी कमकुवत झाली आहे. तरी येथून जिद्दीने निवडणूक लढवण्याचा निर्धार sharad pawar यांनी केला असून sharad pawar गटाकडून भास्कर भगरे यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळेल असं बोललं जात आहे. यानंतर 12वे नेते आहेत सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा. म्हणजे भिवंडीमधून भाजपच्या कपिल पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. खरं तर तेच इथले सिटिंग खासदार आहेत, पण त्याचबरोबर महाविकास आघाडीतून भिवंडी लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकत आगामी लोकसभा निवडणुकीत ठाणे ग्रामीणचे दिग्गज नेते सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी sharad pawar आंच्या उपस्थितीत नुकतंच शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि बाळ्यामामा यांचं इथलं प्रस्थ देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे कपिल पाटील यांच्या विरोधात sharad pawar आंनी बाळ्यामामा नावाचं हत्यार उपसलं आहे. यानंतर 13वे नेते आहेत संजय निरुपम. मुंबई उत्तरमधून पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आले आहे. या मतदारसंघात खरं तर भाजपचे गोपाळ शेट्टी हे सिटिंग खासदार आहेत. आता गोपाळ शेट्टी इथून दोनदा निवडून आले असले तरी पण यावेळी त्यांना इथून उमेदवारी मिळणं कठीण असल्याचं मानलं जात होतं आणि झालंही तसंच. पण महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेससाठी दिली जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून संजय निरुपम यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. अर्थात ऐनवेळी नाराज गोपाळ शेट्टी यांनी इथं काँग्रेसला छुपा पाठिंबा दिला तरी आश्चर्य वाटायला नको. त्यानंतर 14वे नेते आहेत मुंबई उत्तर पूर्वमधील संजय दीना पाटील. इथे भाजपच्या मनोज कोटक यांची उमेदवारी कापण्यात आली आहे. त्यामुळे मनोज कोटक यांच्या नाराजीला आता भाजपा कसं टॅकल करणार हे पाहावं लागेल. आता महाविकास आघाडीकडून इथं राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थात इथून नाराज मनोज कोटक यांची महाविकास आघाडीला काय मदत होईल का हे पाहावं लागेल. तर 15 नंबरला आहेत रवींद्र धंगेकर. मुरलीधर मोहोळ यांना पुण्यातून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर केली आहे. स्वर्गीय नेते गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त ठेवण्यात आली होती. महायुतीत बराच खल झाल्यानंतर अगदी देवेंद्र फडणवीसांपासून ते नरेंद्र मोदींपर्यंत अनेकांची नावं तिथं समोर आली होती. पण शेवटी पुण्याचे नगरसेवक राहिलेले मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर भाजपनं शिक्कामोर्तब केलाय. आता मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात पूरक अशा काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांनाच तिकीट मिळणार असं बोललं जात आहे आणि धंगेकरांनी पुण्यात जोरदार तयारी देखील केल्याचं बोललं जात आहे. धंगेकर सध्या लोकसंपर्क वाढवण्याच्या तयारीत व्यस्त आहेत. त्यांची क्रेज कसबा पोटनिवडणुकीतच पाहायला मिळाली होती, त्यामुळे ते पुण्यातून निवडून येतील असं म्हटलं जात आहे. अर्थात नुकतेच मनसे सोडून महाविकास आघाडीत प्रवेश करू पाहणारे वसंत मोरे यांना जर पक्षाने संधी दिली तर मग इथं लढत काटेकी होऊ शकते. त्यानंतर 16व्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. सुजय विखे पाटलांना भाजपनं उमेदवारी दिल्यामुळं नगरची लोकल गणितं बिघडणार आहेत असं दिसतंय. कारण जसं का विखे पाटील यांना तिकीट जाहीर झालंय तसं लंकेंनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. जरी त्यांनी मी कुठेही जाणार नसलो असं मागं म्हटलं असलं तरी आता ते sharad pawar गटात आहेत. त्यामुळे नगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विरोधात लंकेंच्या रूपात sharad pawar गट कणका उमेदवार देणार हे निश्चित आहे. कारण लंके यांची जनमानसात चांगली प्रतिमा आहे, त्यांची सामाजिक कामं देखील तगडी आहेत, त्यामुळे त्यांना या मतदारसंघात ग्राउंड देखील चांगला आहे. त्यामुळे विखे पाटलांसाठी लंके जड जाणार असं बोललं जात आहे. यानंतर आता पुढे 17वे बीडचे नेते आहेत संदीप क्षीरसागर. सध्या तिथं प्रीतम मुंडे या बीडच्या विद्यमान भाजप खासदार आहेत, पण त्यांचा पत्ता कट करून आता भाजपनं नाराज असलेल्या पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. आता बीडमधून sharad pawar गटाकडून बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात येणार असल्याच्या चर्चा आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतरही संदीप क्षीरसागर हे sharad pawar यांच्यासोबत राहिले आहेत, त्यामुळे पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन मोठा डाव खेळला जाऊ शकतो. त्यानंतर पुढे 18वे लातूरचे उमेदवार खरं तर अजून ठरलेले नाहीयेत, पण सध्या तिथं सुधाकर शृंगारे हे भाजपचे विद्यमान खासदार असून यंदाही त्यांच्याच नावावर भाजपनं आपला डाव खेळलेला आहे. खरं तर लातूरमध्ये शृंगारेंच्या कामगिरीवर जनता नाराज असून यावेळी भाजप त्यांचा पत्ता कट करण्याच्या तयारीत होतं असं म्हटलं जात होतं, पण पुन्हा एकदा पक्षानं त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. दुसरीकडे लातूरात भाजपला टक्कर द्यायला आता काँग्रेसनंही कंबर कसल्याचं कळत आहे. पण काँग्रेसनं लातूरच्या जागेवर क्लेम केला असून अमित देशमुखांच्या मर्जीतले नेते इथून दावा करू शकतात. इथं काँग्रेस अद्याप चाचपडत असलं तरीही लातूर काँग्रेस अंतर्गत इथं युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. इथून दरवेळेस सारखा आयात उमेदवार काँग्रेस उतरवू शकतं. त्यानंतर 19वे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील. सध्या रणजितसिंह निंबाळकर हे इथले विद्यमान खासदार असून पुन्हा एकदा भाजपने 2024 साठी त्यांच्याच नेतृत्वावर विश्वास टाकलाय. पण त्यानंतर उमेदवारीच्या प्रतीक्षेत असलेले भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील हे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील आता sharad pawar गटात जातील अशी शक्यता वर्तवण्यात येते.
आणि निंबाळकरांच्या विरोधात मोहिते पाटील यांनाच उभं करण्याचा महाविकास आघाडीचा डाव असू शकतो असं बोललं जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी माढ्यातून महादेव जानकर यांच्यासाठी ही जागा सोडू शकते. इतर रणजितसिंह निंबाळकरांविरोधात रामराजे आणि संजीवराजे नाईक निंबाळकर हे महाविकास आघाडीला बळ पुरवू शकतात. त्यानंतर आता सर्वात शेवटच्या लोकसभा मतदारसंघ असणाऱ्या सांगली मतदारसंघाचे उमेदवार आहेत पैलवान चंद्रहार पाटील. तिथेही भाजपनं विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या नावावर उमेदवारीचा शिक्का मारलाय. त्यामुळे महाविकास आघाडी इथं चंद्रहार दादा पाटील यांच्या नावावर इथून लक गेम खेळणार असल्याचं बोललं जात आहे. पण ऐनवेळी ही जागा महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाचे विशाल पाटील यांना मिळण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. अर्थात सध्याच्या घडीला ही शक्यता कमी आहे. तर बघा, महाविकास आघाडीने महायुतीच्या विरोधात ही अशी पद्धतीची तयारी केलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी महायुतीच्या उमेदवारांचा अभ्यास करून समोरच्या विरोधी गोटातल्या एखाद्या नाराज उमेदवाराला संधी देऊ शकतं. पण आता महाविकास आघाडीचे हे नेते भाजपच्या प्रस्थापित नेत्यांविरोधात टिकणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.